नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवाराचा पराभव झाल्यानंतर पक्षांतर्गत संघटनात्मक बदलाचे वारे वाहायला सुरुवात झाली आहे. विद्यमान जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे यांना पदावरून हटवून अन्य जबाबदारी सोपवली जाऊ शकते. त्यांच्या जागेवर जिल्हा प्रमुख पदासाठी शरद तायडे व कुलभूषण पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. दरम्यान ठाकरे गटाचे नेतृत्व स्वीकारलेले माजी खासदार उन्मेष पाटील यांची उपनेतेपदी पदोन्नतीचे संकेत मिळत आहेत. लोकसभा निवडणुकीत तेरा वर्षानंतर प्रथमच निवडणूक लढलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने मतदानापर्यंत जळगाव लोकसभा मतदारसंघात पक्षाचे जोरदार वातावरण तयार केले होते. निवडणूक चुरशीची होईल असाच अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करीत होते. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या नाराजीचा फायदा पक्षाकडून घेत शेतकऱ्यांच्या अडचणींना प्रचारात ढाल बनवली होती. त्याचा मतदानासाठी काही अंशी फायदा झाल्याचे निकालानंतर स्पष्ट झाले.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.